नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की आता जे राज्यातील शेतकरी ते शेतकऱ्यांची जी कर्जमाफी आहे ते होण्याचे संकेत दिसत आहे. म्हणजेच की या संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला आता तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच की आता आपण छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु कर्जमाफी न झालेल्या शेतकऱ्यांसाठी कोर्टामध्ये धाव घेतली होती. पण आता यास्त म्हणजेच की अकोला असेल, अहिल्यानगर जिल्हा म्हणजे जिल्ह्यातील जे काही याचिकातर्फे शेतकरी होते यांची कर्जमाफी करण्यासाठी शासनाला निर्देश देण्यात आलेले होते. म्हणजेच की या प्रकारचा तसा प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला होता. म्हणजेच की याच अनुषंगाने काही कोटी रुपयाची मदत देखील राज्य शासनाच्या माध्यमातून कर्जमाफीसाठी पात्र झालेल्या शेतकऱ्यांसाठी वितरित करण्यात आलेली होती. यापूर्वी जर आपण पाहिलं तर 2022 मध्ये राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेच्या माध्यमातून 6 महिन्याच्या आतमध्ये थकीत असलेल्या शेतकरी कर्जमाफीची केली जाईल अशा प्रकारचे आश्वासन देण्यात आलेले होते. एकंदरीत त्यावेळच्या माहितीनुसार जवळपास 6 लाखापेक्षा जास्त शेतकरी हे पूर्वीच्या थकीत कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेले समोर आलेले होते. म्हणजेच की 6,000 कोटी रुपयाची कर्जमाफी ही केली जाईल अशा प्रकारची आश्वासन देखील त्यावेळी विधिमंडळाच्या माध्यमातून देण्यात आलेले होते. म्हणजेच की आता लाभार्थ्यांची शोधाशोध सुरू होती, परंतु हा डाटा अद्यापही रिकव्हर करण्यात आलेला नव्हता. मात्र आता डाटा रिकव्हर करण्यात आलेला असून पुढे ज्या काही उपलब्ध करण्यात आलेल्या होत्या त्या शेतकऱ्यांची माहिती उपलब्ध झालेली असेल त्या बँकांना पाठवून बँकांच्या माध्यमातून कन्फर्मेशन, जसं काही शेतकऱ्यांच्या OTS योजना घेतलेली होती त्या एखाद्या शेतकऱ्यांचा त्यांचा मृत्यू झाला असेल किंवा काही खाते निरंक करण्यात आले असेल किंवा त्यामध्ये पुनर्गठन वगैरे करण्यात आलेले होते, कर्जाच्या स्थितीची सध्याची काय स्थिती आहे याबद्दलची बँकांकडून मागवली जाणार आहे. सर्व प्रक्रिया 31 जानेवारी पर्यंत पार पडून या थकीत असलेल्या शेतकऱ्यांची जी कर्जमाफी आहे त्या प्रयत्न कुठेतरी आता शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेले आहे. म्हणजेच की आता 30 जून पूर्वीच दिली जाणार आहे कर्जमाफी. शासनाच्या माध्यमातून आता एप्रिलमध्ये व 30 जून पूर्वीच दिली जाणार आहे. कर्जमाफीचा यांचा समावेश केला जातोय की यांच्यामध्ये सेपरेटली तरतुदी करून ही कर्जमाफी केली जाते. म्हणजेच की आता कोर्टाच्या माध्यमातून देण्यात आलेले निर्देश थकीत असलेल्या शेतकरी वारंवार देण्यात असलेले आश्वासन पार्श्वभूमीवरती थकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आता हालचाली सुरू करण्यात आलेल्या आहे व 2000 मध्ये आजपासून तब्बल 3 वर्षापूर्वी 2022 पासून तब्बल 3 वर्षापूर्वी आता करण्यात आलेल्या होत्या, या आतापर्यंत टाळाटाळ करण्यात आलेल्या होत्या. म्हणजेच की प्रतीक्षित शेतकऱ्यांची कोर्टाचे दरवाजे न ठोठावता न्याय मिळो हीच अपेक्षा आहे. धन्यवाद.